नमस्कार मित्रमंडळी, तर चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. आणि आता मी असे मुंबई गोवा हायवे, तुम्ही बघू शकतास माझ्या मागे. तर आता मी मुंबई गोवा हायवे असं आहे आणि पावशीजवळ असे. तर आता पावशीच्या मंदिरात नरकासुर एक बनवलेलो असा. तर मार्कंडेय मंदिरात नरकासुर असा बनवलो. चला तर मग आता आपण जाऊन बघूया कसो काय नरकासुर केल्याने तो. तर मंडळी, मी आता असं आहे मुंबई गोवाच्या हायवेवर, तुम्ही बघू शकतास माझ्यासमोर. आणि मुंबई गोवाच्या हायवेच्या बाजूकच ना एक मंदिर असा पावशेक मार्कंडेय मंदिर म्हणून. तर त्या मंदिरात आता मी तुमका घेऊन जातोय. आणि छोटंसं मंदिर आहे, कौलारू मंदिर, आणि हायवेच्या लगत मंदिर आहे. तर आता त्या मंदिरामध्ये ना एक नरकासुर बनवून ठेवलेलो आहे. तर आता आता माका दिसलो हायवेक, त्याच्यामुळे मी गाडी थांबवलोय. तर अजून आपल्या कुडाळ मार्केटमधले नरकासुर बघूचे असत. तर आता ह्यो एक नरकासुर माका दिसलो, तर आता तो मी तुमका नरकासुर दाखवते पहिलो, आणि मग आपण पुढे जाऊन बघूया कुडाळ मार्केटमधले कॉम्पिटिशनचे नरकासुर, जे मोठे मोठे नरकासुर असतात. तर आता मंदिरामध्ये जाऊन तुमका मी पहिलो आधी नरकासुर दाखवते कसो हा तो. तर बघू शकतात गाडी वगैरे भरपूर चालतात, कारण मेन हायवे हा, त्याच्यामुळे. आणि हायवेच्या बाजूक तुम्ही माड वगैरे बघू शकतास, अप्रतिम असे सुंदर असे. आणि आता माझ्यासमोर बघू शकतास तुम्ही या मंदिर. आणि मस्तपैकी मंदिराच्या बाजूक बघा ग्रीनरी वगैरे मस्त, माड वगैरे भारी वाटतात बघू. आणि बाजूक एक कौलारू घर आहे या साईडला इकडे, हा बघू शकतास. तर तुमका तर मी नरकासुर दाखवतोय समोरच्या मंदिरातच असा. तर बघू शकतास मंदिर, छोटासा मंदिर आहे पण मस्त वाटतं मंदिर. तर ह्याच मंदिरात नरकासुर असा. तर बघू शकता श्री मार्कंडेय मंदिर पावशी, आणि समोरच ठेवलं, त्याच्यामुळे हायवेवर येणाऱ्या जाणाऱ्यांका स्पष्ट दिसता. तर ह्यो बघू शकतास नरकासुर समोर. तर सुंदर असं नरकासुर केल्याने बघा, तर लय भारी वाटतं. आणि त्याचा मुखवटं तुम्ही बघू शकतास, एक नंबर केल्याने. तर मंदिराचो गाभारो तुमका मी इथून एकदा दाखवतोय, तो बघा. आणि नरकासूरचो मुखवटं तर एक नंबर दिसता बघा. कॉम्पिटिशनला काय नाही ना? होय, किती वाजता चालू होतले?
थोडा आता.
पुढे आता किती वाजता होतात चालू?
10:30च्या पुढे.
10:30च्या पुढे चालू होतले.
आतमध्ये माणूस घालूचा.
ह्याच्यात. तर मंडळी माझ्यासमोर तुम्ही आता बघू शकता सुंदर असो नरकासुर आणि भारी मग तुम्ही बघू शकता मुकुट होता आणि बाकीचा तुम्ही बघू शकता साडी वगैरे असे नेसवल्याने आणि मंदिरात हायवेच्या बाजूकच ठेवल्याने त्याच्यामुळे तुमका स्पष्ट असं दिसतंय आता. आता तर मंडळी तुमका मी सुंदर असं पावसातलो नरकासुर दाखवलोय आणि आता तुमका दाखवणार असेल कुडाळ मार्केटमध्ये नरकासुर. तर आता आपण जाऊया कुडाळमध्ये आणि तिकडचे नरकासुर बघूया. तर तुमका हे व्हिडिओ कसं वाटतं नक्कीच मला कमेंट करून सांगा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ नक्की शेअर करा आणि चॅनलवर कोण नवीन असताना की चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. तर भेटूया असे पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.